साथिया deal a love story भाग 7. अंजली राहुलला बघून घाबरते, पण चेहऱ्यावर तसं न दाखवता ती आत येते. राहुल उठून तिच्याजवळ येतो. राहुल म्हणतो, 5 मिनिटात रूममध्ये ये, मी वाट बघतोय आहे. त्याचा आवाज आणि त्यातील धार बघून अंजलीला भीती वाटते. अंजली म्हणाली, बाप्पा यांना समजलं की काय मी यांच्या बाबांना भेटायला गेले होते ते ही आईंना घेऊन, वाचव मला यांच्यापासून. अंजली विचार बाजूला झटकून रूममध्ये येते. राहुल सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत होता. अंजलीची चाहूल लागताच तो एक नजर तिच्याकडे बघतो. तीही त्याला इग्नोर करत फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाते. बाहेर येताच तिच्यासमोर राहुल दत्त म्हणून उभा होता. तरी मॅडम त्याला इग्नोर करून बाजूने जात होती. राहुल दात ओठ खात तिच्या कमरेत हात टाकून जवळ खेचतो. तीही त्याच्या भरदस्त छातीवर आदळते. राहुल म्हणाला, तू मला किती दिवस इग्नोर करणार आहेस? आज मी तुझ्यासाठी घरी थांबलो, पण तुला त्याचं काही नाही. गेली निघून मला न सांगता. अंजली म्हणाली, नेहमी असं माझ्याजवळ काय येता तुम्ही? सोडा मला, मला नाही बोलायचं तुमच्याशी. राहुल म्हणाला, मी माझ्या बायकोजवळ येतो, तिला हात लावतो, तिला किस करतो आणि का नाही बोलायचं माझ्याशी? मी सॉरी बोललो आहे ना. अंजली म्हणाली, तुम्ही माझं काही ऐकून न घेता माझ्यावर हात उचललात. मी माझ्या बाबतीत सगळं काही ऐकून घेईन, पण माझ्या आई आणि बाबांचे संस्कार काढायचा हक्क कोणालाच दिला नाही आहे. मी पण तुम्हाला माझं म्हणणं का दिसेल? मी आहे कोण तुमची? नावाला बायको आहे ना मी तुमची फक्त. राहुल म्हणतो, माझा रागात हात उचलला गेला तुझ्यावर, पण मी सॉरी म्हणतोय ना. अंजली म्हणाली, मला नको तुमचं सॉरी. राहुल तिचा चेहरा ओंजळीत पकडत तिच्या डोळ्यात बघत असतो. तिची नजर खालीच असते. राहुल म्हणाला, आपण आज बाहेर जातोय, संध्याकाळी तयार राहा, मला अजून काही ऐकायचं नाही आहे. तो तिचं काही न ऐकता निघून जातो. अंजलीही थोडा वेळ झोपते. संध्याकाळी तिला जाग येते. मस्त फ्रेश होऊन ती खाली येते. आजी म्हणाली, अंजली बाळा, आजोबांना तुझ्या हाताचा कडक चहा हवा आहे आणि त्याबरोबर अजून काहीतरी दे खायला. अंजली म्हणाली, आजी तुम्ही सगळे बाहेर बसा, मी आत्ता आणते. अंजली मस्त सगळ्यांसाठी चहा आणि कचोरी घेऊन येते. आज राहुलही सगळ्यांसोबत बसलेला असतो. आज त्याला निवांत वेळ मिळाला होता. तिने त्याच्यासाठी डार्क चॉकलेट टाकून ब्राउनी बनवली होती. राहुल म्हणतो, आई आज मी अंजलीला आपल्या हॉटेलवर घेऊन जाणार आहे. अंजलीने तर डोळे मोठे केले. सगळ्यांसमोर त्याला असं बेधडक बोलताना त्याला काहीच वाटत नव्हतं. तिने खाली मान घेतली. बाकी सगळे तिला हसत होते. तीही लाजून निघून जाते. रूममध्ये येते तर राहुल नव्हता. अंजली म्हणाली, कुठे गेले हे? सर्वांसमोर तर किती बिनधास्त बोलले, मी तिला घेऊन जातो, पण स्वतःच एकटे निघून गेले.
अंजली मनातच बोलत असते की तिचं लक्ष बेडवर जातं. तिथे एक बॉक्स ठेवला होता आणि त्यावर एक नोट लिहिलेली होती. राहुल म्हणतो, माहीत आहे मी दिसलो नाही म्हणून मला शिव्या दिल्या असतील, मनात विचारही येऊन गेले असतील. मी बॉक्स दिला आहे, त्यात एक साडी आहे, ती नेस, मी तुझ्यासाठी गाडी पाठवेल, बाकी पुढे आल्यावर तुला कळेलच. अंजली म्हणाली, हे बरे आहेत ना आज? मला हे जरा वेगळेच वाटत आहे. काय चाललं आहे यांच्या मनात? मला तर भीतीच वाटत आहे बाबा. अंजलीने छान साडी नेसली. त्या साडीत खूप सुंदर दिसत होती. केस छान स्ट्रेट करून मोकळे सोडले होते. गळ्यात लॉंग मंगळसूत्र, हातात बांगड्या, हलकासा मेकअप. ती खाली आली तर दीक्षा तिच्या जवळ येत दीक्षा म्हणाली, वा वहिनी, किती सुंदर दिसतेस ग तू आज. दादाचं काही खरं नाही आज. हां. अंजली लाजते. तेवढ्यात ड्रायव्हर येतो. निरोप घेऊन ड्रायव्हर म्हणाला, मॅम, सरांनी गाडी पाठवली आहे तुमच्यासाठी. मालुताई म्हणाली, जा बाळा तू. अंजली निघते. थोड्याच वेळात ते हॉटेलजवळ पोचतात. अंजली बाहेर येते. हॉटेल बघून तिचे डोळे मोठे होतात. 15 मजली हॉटेल, प्रशस्त एरिया, हॉटेलच्या बाजूला गार्डन. एंट्री करताच आतमध्ये असलेला पाण्याचे कारंजे. एवढं मोठं हॉटेल बघून अंजलीच्या पोटात गोळा आला होता. हॉटेलचा मॅनेजर तिला ग्रीट करत मॅनेजर म्हणतो, welcome ma'am, sir तुमची वाट बघत आहेत. मॅनेजर तिला सगळ्यात वरच्या फ्लॉवरवर नेऊन सोडतो. ती बघते तर तिथे फक्त 2 डोर होते. एक राहुलची कॅबिन होती तर एक प्रायव्हेट एरिया होता. ती डोर नॉक करते पण नो रिस्पॉन्स. परत करते तर दरवाजा लोटला जातो. ती आत येते तर अंधार असतो. ती आवाज देते. अंजली म्हणाली, आहो कुठे आहात तुम्ही? मला ना भीती वाटते अंधारात. ती पुढे चालत जात असते की पटकन तिला राहुल स्वतःजवळ खेचतो. ती ओरडणारच की लाईट लागतात. राहुल म्हणतो, ओरडू नको, मी आहे या फ्लॉवरवर, कोणीही येत नाही, हां, प्रायव्हेट एरिया आहे. अंजली म्हणाली, घाबरले ना मी, एवढा अंधार करून बसतात का? एकतर मला एकटीला बोलावलं, त्यात हे सगळं इथे शांत, रिलॅक्स, हे घे पाणी पी. राहुलचं लक्ष तिच्या जवळ जातं. फेंट ब्ल्यू कलरची नेटची साडी, त्यावर त्याचं कलरचा ऑफ शोल्डर ब्लाऊज, सिंपल तयार होऊन तीही खूप सुंदर दिसत होती. राहुल तिला एकटक बघत होता. अंजली तर त्याच्या अशा बघण्याने बावरते. अंजली म्हणाली हिम्मत करून, आहो एक विचारू? नाही म्हणजे आजकाल तुम्ही खूप वेगळे वागत आहात. कधी म्हणतात आपलं लग्न डील आहे, तर कधी जबरदस्ती किस करतात. काय चालू आहे तुमच्या मनात? राहुल म्हणतो, हो वागतोच आहे मी वेगळा, आणि मला तू भाग पाडलंस वेगळं वागायला. न कळत तू मला तुझ्या प्रेमात पाडलंस. माहीत आहे मी रागावतो तुझ्यावर, पण मी तुझ्यावर त्याच्यापेक्षा जास्त मी प्रेम करायला लागलो. अंजली तर तोंड उघडं करून त्याच्याकडे बघतच होती. आपण जे ऐकतो आहे ते खरं आहे की स्वप्न? तिला विश्वास बसत नव्हता कानावर.
अंजली म्हणाली, काय बोललात? तुमचं माझ्यावर प्रेम आहे? कदाचित आकर्षकही असू शकतं. तुम्हाला फक्त माझी सवय झाली आहे, बाकी काही नाही. तसंही तुम्हीच म्हणतात ना लवकरच मला हे घर सोडून जावं लागेल मग? राहुल म्हणाला, मला प्रेम आणि आकर्षक यातील फरक न कळायला मी काय मूर्ख नाही आहे. मी म्हणालो नेहमी तसंच होईल. अंजली म्हणाली, मी कसं विश्वास ठेवू तुमच्यावर? राहुल विलंब न लावता तिच्या ओठांवर ओठ टेकून पॅशनेटली किस करायला लागतो. अंजली त्याला मारत असते, पण त्याच्यावर जराही फरक पडत नाही. थोड्या वेळात तो तिला बाजूला करतो. तीही लाजून मान खाली करते. राहुल म्हणाला, बसला विश्वास आता माझ्या प्रेमावर? अंजली म्हणाली, हो. राहुल तिला उचलून घेत बेडरूममध्ये घेऊन येत जातो. ही बेडरूमसुद्धा खूप छान सजवली होती. तो तिला बेडवर ठेवत तिच्या बाजूला येऊन झोपतो. हळूहळू तिच्या प्रेमाचा वर्षाव करत दोघे कधी एक होतात त्यांनाही समजलं नाही. आज ते मनाने आणि तनानेही एक झाले होते. अंजली राहुलच्या छातीवर डोकं ठेवून निवांत झोपली होती. रात्री 3च्या सुमारास तिला जाग आली. आता पोटात कावळे आणि उंदीर दोन्ही उड्या मारत होते. ती उठून बसते. पोटातून कळ गेली. अंगावर राहुलचा शर्ट चढवत बाजूला झोपलेल्या राहुलकडे बघत उठून ती किचनमध्ये जाते. मस्त पास्ता बनवायला घेते. किचनमध्ये उभे असताना तिच्या पोटावर मजबूत हाताचा विळखा येतो. राहुलने तिला मागून मिठी मारली. त्याचा स्पर्श आणि त्याने घालवलेले क्षण तिच्या डोळ्यासमोर येऊन ती लाजली. तिने दोघांसाठी पास्ता डिशमध्ये सर्व्ह केला. ती उचलते. राहुल तिला परत उचलून घेत तिला बेडरूममध्ये आणतो. राहुल म्हणाला, मला आज तू भरव. राहुल आणि अंजली एकमेकांना खाऊ घालत सगळं संपवतात. अंजली डिश किचनमध्ये ठेवून येत परत येते. राहुल तिला आपल्या बाजूला बसवतो. अंजली ही राहुलच्या खांद्यावर डोकं ठेवून असते. परत एकदा प्रेमाचा अंमल दोघांवर चढतो. पुन्हा एक होत दोघेही झोपी जातात. सकाळी राहुलला जाग येते. बाजूला बघतो तर अंजली त्याला मिठी मारून झोपलेली असते. चेहऱ्यावरून त्याला कळतं की तिला थकवा आला आहे. घड्याळात टाईम बघून तिला उठवतो. राहुल म्हणतो, अंजली उठ, तुला कॉलेजला जायचं आहे ना? अंजली झोपूनच म्हणाली, आहो झोपू द्या ना मला, नाही जायचं आज कॉलेजला. एक तर रात्रभर झोपू दिलं नाहीत तुम्ही, आता तरी सुखाने झोपू द्या ना मला. वैतागून राहुल म्हणतो, घरी जायचं नाही आहे का? चल उठ, फ्रेश हो, तुला घरी सोडून ऑफिसला यायचं आहे मला. अंजली म्हणाली, आहो आज नका जाऊ ना तुम्ही ऑफिसला, आज घरीच राहा ना. राहुल म्हणतो, मला मीटिंग आहे महत्त्वाची, मला जावंच लागेल. राहुल रागात उठत आवरायला निघून जाते. दोघेही तयार होऊन घरी जायला निघतात. अंजली त्याच्याकडे बघत नसते. राहुल तिच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. अंजली बारीक डोळे करून त्याच्याकडे बघत असते. अंजली म्हणाली, काय करताय? आपण गाडीत एकटे आहोत का? असं जवळ खेचायला समोर बघा ना कोणी. राहुल म्हणतो, सो what, मी माझ्या बायकोला जवळ घेतो आहे. आता तुला जवळ घ्यायला मी यांची परमिशन घ्यायची का? राहुल दात ओठ खात चिडून म्हणतो. अंजली म्हणाली, अहो का चिडताय एवढं, चांगलं नाही वाटत म्हणून बोलले ना मी. अहो चिडू नका ना तुम्ही. राहुल तिला घेऊन घरी येतो. हॉलमध्ये सगळे बसलेले असतात, तर अजून दोन व्यक्ती सुद्धा असतात. अंजली त्यांना बघून खुश होते, कारण तिचा भाऊ अजय आणि बहीण मानवी दोघेही आलेले असतात. मानवी म्हणाली, दिदू कशी आहेस? अंजलीला मिठी मारत. अंजली म्हणाली, मी मस्त आणि तुम्हाला बघून अजूनच जास्त खुश आहे. अजय दादा तू कसा आहेस? अजय म्हणाला, मीही मस्त. आता मुंबईतच राहणार, मला इथे जॉब मिळाला आहे, तेही चांगल्या पोस्टवर. अंजली म्हणाली, वाव खरंच मस्तच. अजय म्हणतो, जीजू कसे आहात? Thank you, आज तुमच्यामुळे मला छान संधी भेटली आहे. या संधीचं मी नक्की सोनं करेल. अंजली तर राहुलकडे प्रेमाने बघत असते. आज तिला खरंच खूप छान वाटत असतं की तो तिचा नवरा आहे. राहुल म्हणतो, तुम्ही बसा, मी आलोच जरा. मानवी म्हणाली, दीदी मीही मुंबई फिरून लगेच 2 दिवसात जाणार आहे. अंजली म्हणाली, हो आपण जाऊया. घरात एक अशी व्यक्तीची नजर अजयवर स्थिरावली असते आणि का नाही राहणार? अजय ही दिसायला गुड लुकिंग होता. गोरा रंग, घारे डोळे, त्यावर बारीक फ्रेमचा चष्मा, उंची 6 फूट, जिमची विशेष आवड असल्यामुळे परफेक्ट बॉडी, गालावर पडणारी खळी. ती व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून दीक्षा असते. राहुल ऑफिसला येतो. आल्याबरोबर अभिजित त्याच्या कॅबिनमध्ये येतो आणि बोलतो, आज आपल्याला साईटवर जायचं आहे. मला तिथल्या इंजिनियरचा फोन आला होता, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे मशिनरीमध्ये. राहुल म्हणतो, ओके जाऊयात आपण. आज आपली मीटिंग आहे, ती जास्त महत्त्वाची आहे. काहीही करून तो कॉन्ट्रॅक्ट आपल्यालाच भेटायला हवा. अभिजित म्हणतो, हो दुपारी आहे 3 वाजता. मीटिंगला आज सगळे मोठे बिझनेसमधले येणार आहेत. राहुल म्हणतो, सो what, ते काहीही असो, प्रोजेक्ट आपल्यालाच भेटायला हवा. आणि अजून एक, या डेस्टिनेशनचे 2 तिकीट आणि सगळी अरेंजमेंट करून ठेवायला सांग. अभिजित म्हणतो, ओके. राहुल आणि अभिजित दोघे साईटवर पोहोचतात. साईटवरचं काम थांबलं होतं ते बघून राहुल भडकतो. तिथला मॅनेजर घाबरून मान खाली घालतो. राहुल म्हणतो, मिस्टर पवार, काय आहे हे? काम का बंद आहे? काम बंद म्हणजे नुकसान किती होईल याची तुम्हाला कल्पना आहे का? मला हा प्रोजेक्ट लवकर पूर्ण करून हवा आहे. मॅनेजर म्हणतो, सर थोडं मटेरियल प्रॉब्लेम झाला आहे म्हणून काम बंद आहे. राहुल म्हणतो, असल्या फालतू कारण मला सांगू नका. आज मला ही साईट सुरू व्हायला हवी. That's it. Manager म्हणतो, ओके. राहुल म्हणतो, अभिजित मटेरियलचं बघ, जो कोणी सप्लायर आहे त्याच्याशी बोल, नाहीतर त्याला उद्या ऑफिसला बोलाव. अभिजित म्हणतो, हो करतो मी सगळं.
राहुल म्हणतो आणि अभिजित गाडीत येऊन बसतात. ते फोन बघतो. अंजलीचा मेसेज ना मिस कॉल काही बघून त्याचा राग सातव्या आसमानवर पोहोचला होता. राहुल रागात येऊन मनातच बोलतो, सकाळपासून एक फोन नाही केला हिने, तिला कळत नाही का मला फोन करावा? पण नाही, आता काय भाऊ आणि बहीण आले आहेत ना, मग नवऱ्याची का कशी काय आठवण येईल? अभिजित म्हणतो, काय झालं राहुल, कसला विचार करतो आहेस? वहिनीची एवढीच आठवण येत आहे तर तिला फोन कर ना. राहुल म्हणतो, ती बिझी असेल तिच्या बहिणीसोबत गप्पा मारण्यात, तिची बहीण आली आहे ना बांद्रावरून. अभिजित म्हणतो, हो का, अरे वा मस्त, मग तर मजा आहे वहिनीची. राहुल आणि अभिजित मीटिंगच्या ठिकाणी पोहोचतात. त्याची PA Julie ही सुद्धा त्यांना जॉईन होते. मीटिंग ही एका हॉटेलवर ठेवण्यात आली होती. या मीटिंगमध्ये सगळे बिझनेसमधले लोक आले होते. एक व्यक्तीही होती, ती म्हणजे सीमा. तीच ही अंजलीला पार्टीत भेटणारी. तिला बघून अभिजितच्या कपाळावर आठ्या पडतात, तर राहुलचा चेहरा निर्विकार असतो. मीटिंगला सुरुवात होते. सगळे एक एक करून प्रेझेंटेशन देत असतात. सगळ्यांचं झाल्यावर राहुल येऊन उभा राहतो. राहुल बोलायला सुरुवात करतो. त्याच्या बोलण्याची स्टाईल, त्याचा आत्मविश्वास बघून सगळे अवाक होतात. त्याचं प्रेझेंटेशन देऊन होताच राहुल म्हणतो, सो कोणाला काही विचारायचं आहे का? कोणाला काही डाऊट? सगळे नाही म्हणून मान हलवतात. राहुलच्या म्हणण्यानुसार हा प्रोजेक्ट त्यांनाच भेटतो. सगळे टाळ्या वाजवून अभिनंदन करतात. सगळे एक एक करत निघून जातात. पण एक व्यक्ती अशी असते जी राहुलकडे बघत असते, ती असते सीमा. सीमा म्हणाली, कॉंग्रेट्स राहुल. राहुल म्हणतो, thank you. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. सीमा म्हणाली, मला बोलायचं आहे तुझ्याशी, प्लीज. राहुल म्हणतो, सॉरी, मला वेळ नाही आहे. सीमा म्हणाली, राहुल जास्त वेळ नाही घेणार मी तुझा, प्लीज. राहुल म्हणतो, अभिजित तू हो पुढे, मी आलोच. अभिजित रागात निघून जातो. राहुल सीमासोबत कॅफेमध्ये बसतो. सीमा म्हणाली, का केलंस असं राहुल तू? राहुल म्हणतो मोबाईलमधून डोकं वर काढत, मी काय केलं मिस सीमा? सीमा म्हणाली, तुला माहीत होतं कॉलेजमध्ये असल्यापासून मी तुझ्यावर प्रेम करायचे. किती स्वप्न बघितली होती मी आपल्या लग्नाची, आणि तू काय केलं? तू लग्न करून मोकळा झालास. राहुल म्हणतो, प्रेम तुझं होतं, मी असं कधी बोललो का? माझं तुझ्यावर प्रेम आहे नाही ना? तू लग्नाची स्वप्न बघितली असशील, त्यात माझा दोष नाही आहे, समजलं? माझं लग्न झालंय आणि माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. तो आठ्या पाडून बघत असतो. सीमा म्हणाली, माझं प्रेम नाही दिसलं का रे तुला? असं काय आहे तिच्यात? राहुल तिला बोलणार की त्याचा फोन वाजतो. स्क्रीनवर अंजली कॉलिंग येत असतो. तिचं नाव बघताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. अंजली म्हणाली, आहो. अंजली एक डोळा बंद करून त्याच्या रिप्लायची वाट बघत असते. राहुल म्हणतो, बोल अंजू. अंजली म्हणाली, तुम्ही जेवलात का? तुम्ही कामात जेवण करत नाही, तुम्ही डिनर स्किप करू नका.
राहुल म्हणतो, हो स्वीट हार्ट, मी करेल जेवण. ओके, तूही जेवण करून आराम कर, नाहीतर बस गप्पा मारत. अंजली म्हणाली, हो, आम्ही आज बाहेर जाणार आहोत मॉलमध्ये शॉपिंग करायला. राहुल म्हणतो, ओके, नीट जा, मी नंतर बोलतो, बाय. कॉल कट करत, सॉरी, माझ्या मते तू मूव्ह ऑन कर. माझं कधीच तुझ्यावर प्रेम नव्हतं ना, ना नसणार. मला उशीर होतो आहे. राहुल तिचं काही न ऐकता निघून जातो. सीमा रागात बघत म्हणाली, मिस्टर राहुल भोसले, तू फक्त माझा आहेस, फक्त माझा. तुझ्या बायकोने आपल्या मधात येऊन खूप मोठी चूक केली आहे. तिला याची किंमत मोजावी लागेल. राहुल पार्किंगमध्ये येतो. अभिजित त्याला रागात बघत असतो. राहुल म्हणतो, काय झालं मला एवढं रागात बघायला? अभिजित म्हणतो, तू का गेला होतास तिच्यासोबत बोलायला? तुला माहीत आहे ना किती धूर्त आणि नीच बाई आहे ती. तिच्यामुळे जर वहिनीला त्रास झाला ना, मी तिला सोडणार नाही. राहुल म्हणतो, तुला आधीही बोललो होतो मी, माझं प्रेम फक्त अंजलीवर आहे. माझ्या हृदयातील जागा फक्त अंजली नावानेच व्यापली आहे. या हृदयात फक्त अंजलीच बसते, बाकी कोणी नाही. अभिजित म्हणतो, मला सांगून काय फायदा? जिला सांगायचं आहे तिला सांगितलं का? राहुल म्हणतो, हो, कालच मी तिला माझ्या प्रेमाची कबुली दिली आहे, समजलं? तिनेही होकार दिला आहे. अभिजित म्हणतो, खरंच? राहुल आणि अभिजित त्यांच्या कामाला निघून जातात. अंजली, दीक्षा, मानवी या तिघी शॉपिंगसाठी मॉलमध्ये जायला सज्ज असतात. दीक्षा माहीला सुद्धा बोलावून घेते. चौघी मॉलमध्ये पोहोचतात. माही आणि अंजलीमध्ये आजही अबोला असतो. माही अंजलीसोबत बोलायचा प्रयत्न करत असते, पण अंजली तिला टाळत असते. दीक्षा म्हणाली, वहिनी तू सांग ना काय घेऊ मी, तुझी चॉईस छान आहे ना म्हणून. अंजली तिला 2-3 ड्रेस काढून तिच्या हातात देते. तीही ट्रायल करायला चेंजिंग रूममध्ये जाते. अंजली मानवी आणि माहीजवळ येते. अंजली म्हणाली, तुम्हा दोघींना काय असेल घ्या. मानवी म्हणाली, नको दीदी, इथे सगळं महाग आहे, दीक्षालाच घेऊ दे. अंजली म्हणाली, हे घे, माझ्याकडे आहेत पैसे, जा हवं ते घे. मानवी निघून जाते. ती जाताच माही अंजलीजवळ येते. माही म्हणाली, अंजली बोल ना गं माझ्याशी, मी चुकले गं, मला माहीत आहे तुला मी सांगायला हवं होतं, पण मला ना भीती वाटत होती गं, म्हणून नाही सांगितलं मी. अंजली म्हणाली, भीती वाटली? मी तुला खाणार होते की काय? तुला बोलणार होते की तू वीर भाऊजीवर प्रेम करू शकत नाही म्हणून? तू मला परकं समजलंस. मी तुला माझ्याबद्दल जे होतं ते सगळं सांगितलं, काहीच नाही लपवलं मी. पण तू तर सगळं लपवलंस माझ्यापासून. मला राग नाही आला, फक्त वाईट वाटलं की तू मला तुझ्या आणि भाऊजीविषयी काहीच नाही सांगितलं. असो, तुझी मर्जी. अंजलीचं मनच लागत नसतं. दीक्षा मानवी तर मनसोक्त आनंद घेत होत्या शॉपिंगचा. मानवीला अभिजित, अजय आणि वीर येताना दिसतात. मानवी अभिजितला बघून खुश होते, पण तसं न दाखवता ती त्याला इग्नोर करते. वीरही आल्यापासून माहीला बघत होता. आपल्या अंजली मॅडम आपल्याच नादात चालत असतात की ती कधी ॲक्सिलेटरवर जवळ येते तिलाही कळत नाही. ती पुढे पाय टाकणार की कोणीतरी तिला मागे खेचतं. ती बघते तर समोर राहुल असतो. त्याला बघताच ती त्याला मिठी मारते. राहुल खूप चिडला होता. राहुल म्हणतो, लक्ष कुठे होतं तुझं? मी वेळेवर आलो नसतो तर काय झालं असतं? हा? माही, दीक्षा आणि मानवी तर घाबरल्या होत्या. अंजलीचे तर घाबरून पाय थरथरत असतात. राहुल तिला उचलून घेतो. अंजली म्हणाली, अहो काय करताय, खाली ठेवा मला, सगळे बघताय आपल्याकडे. राहुल तिच्याकडे रागात बघतो. त्याला असं बघून तीही गप्प बसते. त्याच्याकडे एकदम पप्पी फेस करत बघत असते. राहुल म्हणतो, अभिजित, वीर सगळ्यांना घेऊन या घरी तुम्ही, आम्ही पण येतोय मागून. राहुल तिला घेऊन कारमध्ये बसतो. अंजली त्याच्याकडे बघत असते. अंजली म्हणाली, आहो सॉरी ना, छोटंसं तोंड करून. राहुल म्हणतो, सॉरी बोललं की झालं हो सगळं, हो ना? तुला तिथे बघून जीव घशात आला होता माझा. मी वेळेवर आलो नसतो तर काय, याचं उत्तर दे मला. अंजली खाली मान घालते. तिला रडताना बघून तो तिला जवळ खेचून मिठीत घेतो. तोही तिच्या मिठीत शांत होते. दोघे घरी पोचतात. रात्र सगळ्यांचं जेवण झाल्यावर अंजली रूममध्ये येते. बाल्कनीत उभी राहून विचार करत असते की तिच्या पोटावर मजबूत हातांचा विळखा होतो. अंजली त्याच्याजवळ येण्याने शहारते. तो तिच्या गालावर ओठ टेकवतो. तिला उचलून घेत बेडवर येतो. तिला बेडवर ठेवताच तिच्या अंगावर येत तिला किस करणार की कोणीतरी दरवाजा वाजवतो. अंजली म्हणाली, आहो सोडा, कोणीतरी दार वाजवत आहे. राहुल तिचं न ऐकता तिच्या मानेवर त्याचा चेहरा घुसडत असतो. मानेवर प्रेमाची निशाणी सोडत असतो. परत दार वाजवण्याचा आवाज येतो. दीक्षा म्हणाली, वहिनी दार उघड ना प्लीज. राहुल दात ओठ खात अंजलीकडे बघत असतो. अंजली त्याच्याकडे घाबरून बघत असते. राहुल जाऊन दार उघडतो. तिच्याकडे रागात बघत राहुल म्हणतो, तुला काही काम नाही आहे का? उशीर झाला आहे खूप, जा जाऊन झोप आणि मलाही झोपू दे, परत दार वाजवू नको. राहुल तिचं काही ऐकून न घेता दार बंद करतो. अंजली त्याच्याकडे आ वासून बघत असते. अंजली त्याला म्हणाली, असं कोणी वागतं का? तिला काय वाटेल? राहुल म्हणतो, कोणाला काही नाही वाटत. सकाळी अंजली लवकर उठून आंघोळ करून मस्त साडी नेसते. राहुलही तिला येऊन मिठी मारतो. तो तिला किस करणार की ती त्याला दूर करते. अंजली म्हणाली, अहो आज माझा उपवास आहे. आज माझी पहिली वटपौर्णिमा आहे. आजचे दिवस तुमचा रोमॅन्टिक मूडला स्विच ऑफ करा ना, समजलं?
राहुल म्हणतो, वटपौर्णिमा म्हणजे काय? अंजली म्हणाली, प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्य आणि 7 जन्म तो आपल्यालाच मिळावा म्हणून पूजा करतात आणि दिवसभर उपवास करतात, समजलं? राहुल म्हणतो, ओके. अंजली मस्त हिरव्या रंगाची काठापदराची नऊवारी साडी घालते. त्यावर हिरवं ब्लाऊज, हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र, सोन्याचे दागिने, केसांचा आंबाडा करून त्यात गजरा माळला होता, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर. खूप सुंदर दिसत होती ती. वडाची पूजा करून ती राहुलला दीर्घ आयुष्य आणि 7 जन्मी तो आपला नवरा असावा अशी प्रार्थना करते. अंजलीची वटपौर्णिमा छान साजरी झाली. संध्याकाळी ती राहुलची वाट बघत असते. तिला त्याच्या हातून उपवास सोडवायचा असतो. मालुताईंनी तर आज संजय रावकडून उपवास सोडला होता. अंजलीने जुगाड करून त्यांना बंगल्याच्या मागच्या बाजूने आपलं होतं, कोणी बघणार नाही याची काळजी घेत मालुताई खुश होत्या. 11 वाजले तरी राहुलचा काही येण्याचं चिन्ह दिसत नव्हते. साडीही तशीच ठेवली होती. शेवटी कंटाळून तिने सगळं काढून ठेवलं आणि येऊन सोफ्यावर बसते. मनात अंजली म्हणाली, आज तरी लवकर यायचं ना यांनी, आपल्या बायकोचा उपवास आहे. पण नाही, काम महत्वाचं, मला खूप भूक लागली आहे. अंजली तशीच झोपून जाते. रात्री 1च्या दरम्यान राहुल घरी येतो. खूप थकला होता, पण समोर अंजलीला बघून त्याचा थकवा कुठल्या कुठे निघून गेला होता. एक एनर्जी आली होती त्याच्यात. फ्रेश होऊन तो अंजलीला उचलून घेतो आणि बेडवर झोपवतो. तोही तिच्या बाजूला येऊन झोपतो. अंजली नकळत त्याला मिठी मारून झोपते. राहुलही तिच्या ओठांवर हलकं किस करतो आणि झोपून जातो. सकाळी अंजलीला लवकर जाग येते. त्यात काल काहीच खाल्लं नव्हतं म्हणून अशक्तपणा आला होता. बाजूला राहुलला बघून तिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल येते. ती आवरून खाली रोज जाते. रोज सारखं त्याच्यासाठी कॉफी पाठवून देते. ब्रेकफास्ट बनवायला घेते. राहुलही थोड्या वेळात खाली येतो. मालुताई त्याला बघून म्हणाल्या, राहुल, रात्री लवकर आला होतास ना? अंजली थांबली होती तुझ्यासाठी जेवायला. पहिलीच वटपौर्णिमा होती तिची. तिला तुझ्या हातून उपवास सोडवायचा होता. मालुताई असं बोलतच राहुल रागात अंजलीकडे बघतो. ती खाली मान घालून उभी असते. राहुल उठून तिच्या हाताला धरून तिला त्याच्या बाजूला बसवतो. स्वतःच्या हाताने तिला खाऊ घालतो. अंजली कॉलेजला जायचं असते म्हणून रूममध्ये येते. तिच्या मागे राहुलही येतो. अंजली आवरत असते की राहुल तिच्या दंडाला पकडून तिला स्वतःकडे वळवतो. राहुल म्हणतो, तू मूर्ख आहेस का? असं कोणी उपाशी राहतं का? तुला काय झालं म्हणजे? काल मला उशीर झाला, तुला जेवता येत नाही नव्हतं का? काय गरज होती माझ्यासाठी उपवास धरायची? यापुढे तू असले उपवास करायचे नाही, समजली?
अंजली म्हणाली, आहे मी मूर्ख. मी केला उपवास कारण मला तुम्ही 7 जन्मासाठी हवे आहात. मला तुम्हाला नेहमी सुखी आणि आनंदी बघायचं आहे. तुम्हाला मी काल बोलले होते माझा उपवास आहे, पण तुम्ही नाही आलात. मला कॉलेजला जायला उशीर होत आहे. अंजली रागात कॉलेजला निघून जाते. तिला असं जाताना बघून राहुल दात ओठ खात असतो. तोही रागात ऑफिसला निघून जातो. इकडे कॅफेमध्ये मानवी कोणाची तरी वाट बघत असते. 1 तास झाला होता, पण त्याचा काहीच पत्ता नव्हता. मानवीचा राग आता उफाळून येत होता. मानवी म्हणाली, मला इथे बोलावून स्वतःचा मात्र इथे पत्ता नाही आहे. मीच मूर्ख आहे की यांची वाट बघत आहे. तेवढ्यात तिच्यासमोर येऊन ती व्यक्ती उभी राहते. मानवी त्याला रागात बघत असते. समोरील व्यक्ती तिला बघून फ्लॅट झाला होता, जसा पहिल्यांदा झाला होता बांद्राला असताना. मानवीला भेटायला अभिजित आलेला असतो. अभिजित म्हणतो, सॉरी सॉरी, थोडा उशीर झाला. तुला जास्त वेळ वाट नाही पाहावी लागली ना? मानवी म्हणाली, नाही नाही, मी आताच आले. झाला असेल मला 1 तास, पण तुमच्यासाठी लवकरच आले आहेत ते. अभिजित म्हणतो, तू बांद्रावरून मुंबईला येणार आहेस, मला का नाही सांगितलं? मला सांगावंसं नाही वाटलं का तुला? त्या दिवशीही मॉलमध्ये अनोळखी असल्यासारखी वागत होतीस, का वागते आहेस अशी? किती दिवस झाले तू फोनही नाही केलास मला. चिडून मानवी म्हणाली, मी फोन करेल, पण तुम्हाला माझा फोन उचलायला वेळ आहे का? तुम्हीच आठवा, तुम्ही मला कधी कॉल केलेला ते, आणि मुंबईला यायचं तर मला तुम्हाला भेटायचं होतं. तुम्हाला वेळ नाही माझ्यासाठी, पण मी काढला वेळ तुम्हाला भेटण्यासाठी. मानवी पण चिडूनच बोलते. अभिजित म्हणतो, मला वेळ नाही भेटत म्हणून सध्या कामाचा लोडही जास्त आहे. तुझा जिजू एक मिनिटही उसंत देत नाही. स्वतःही बसतो आणि दुसऱ्यालाही बसवतो. मी तुला भेटायला कसं येऊ सांग बरं, समजून घे ना मला. मानवी म्हणाली, मग मला प्रपोज कधी करायचं का? ते पण काम मिस करू का? अभिजित म्हणतो, आपल्या दोघांना एकमेकांच्या फिलिंग्स माहीत आहेत म्हणून प्रपोज केल्यावरच प्रेम व्यक्त होतं का? प्रेमाला शब्दाची गरज नसते म्हणू. आपलं प्रेमही तसंच आहे. आपलं प्रेम हे पहिल्या नजरेत आणि पहिल्या भेटीतच झालं. पहिला आपल्याला आकर्षक वाटलं, पण नंतर आपण बोलत गेलो, एकमेकांना समजून घेतलं, तेव्हा आपल्याला समजलं आपलं प्रेम हे आकर्षक नाही आहे. मानवी म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही, पण खरंच सांगू, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. मला कधी सोडून नाही जायचं ना? अभिजित म्हणतो, कधीच नाही सोडणार तुला म्हणू, तू तर माझा जीव आहेस, मी तरी कुठे राहू शकतो ग तुझ्याशिवाय. पण वहिनीचं काय? मानवी म्हणाली, मलाही तेच टेन्शन आलं आहे. तुम्हाला माहीत आहे माहिदी आणि वीरबद्दल? तिला समजलं ती माहीशी बोलतच नाही आहे. आपलं माहिती पडलं ना तर ती माझं तोंडही बघणार नाही. अभिजित म्हणतो, सांगू आपण वहिनीला आपल्याबद्दल लवकरच. चल निघूया, मला ऑफिसला जायचं आहे.
मानवी म्हणाली ओके. अभिजित ऑफिसला पोचतो. राहुलने सगळं ऑफिस डोक्यावर घेतलेलं असतं. जो भेटेल त्याच्यावर बरसत होता. रागात तर त्याने 2 जणांना कामावरून काढून टाकलं होतं. अभिजित त्याच्या कॅबिनमध्ये येतो तर राहुल रागात कॅबिनमध्ये फेऱ्या मारत असतो. राहुल म्हणतो, राहुल काय झालं आहे तुला? सध्या बघतो आहे तू खूप चिडचिड करायला लागला आहेस. वहिनी काही बोलली का?